नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारामध्ये महाराष्ट्रात आज मोठ्या प्रमाणात चढ उतार झाला आहे. चला तर जाणून घेऊया नागपूर सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड वाढ झाली आहे. आजचा सोयाबीन बाजारभाव सर्वाधिक वाशिम या ठिकाणी आठ हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीनचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव आठ हजार दोनशे रुपये हा वाशिम शहरात मिळाला. येत्या काही दिवसामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, जालना असेल, हिंगणघाट असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, त्याचबरोबर काटोल असेल, दर्यापूर असेल, दुधनी असेल, पुलगाव असेल, चिखली असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपल्यासाठी आपण रोजच्या रोज घेऊन येत असतो. चॅनलला नवीन असेल तर चॅनलच्या माध्यमातून सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल यांचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचा आजचा सोयाबीन बाजारभाव. बाबुळगाव मार्केट सोळाशे साठ क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार एकशे तीस रुपये. बाबुळगाव आजचा सोयाबीन मार्केट रेट चाळीस ते एकावन्न पॉईंट तीन रुपयापर्यंत बाबुळगावचा बाजारभाव आहे. तसेच वाशिम दोन हजार तीनशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते आठ हजार एकशे वीस रुपये. वाशिम शहरातला दोन हजार तीनशे पन्नास क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे चार हजार ते आठ हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर आहे चाळीस ते ऐंशी रुपये. अकोलामध्ये पाच हजार नऊशे सव्वीस क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे एकोणचाळीसशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते सत्तावन्न रुपयापर्यंत Akola soybean market rate. Chikhli soybean market दोन हजार क्विंटल अवकाळी चार हजार तीनशे ते पाच हजार एकशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चिखली सोयाबीन मार्केट त्रेचाळीस ते एकावन्न पॉईंट झिरो एक आजचा चिखली सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना अकरा हजार सातशे पासष्ट क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना सोयाबीन मार्केटचा चाळीस ते त्रेपन्न पॉईंट झिरो पाच आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. अमरावती पाच हजार नऊशे वीस क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावतीचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. छत्रपती संभाजीनगर चार हजार सातशे, चंद्रपूर चार हजार आठशे रुपये, मुदखेड चार हजार तीनशे रुपये, सोलापूर चार हजार आठशे रुपये, जळगाव चार हजार पाचशे रुपये, हिंगोली चार हजार आठशे रुपये, जालना पाच दोनशे पाच तीनशे रुपये, अकोला पाच हजार सातशे ते आठशे रुपये, चिखली पाच हजार शंभर, त्याचप्रमाणे हिंगोली खानेगाव नाका चार हजार पाचशे, जिंतूर चार हजार सातशे, मूर्तिजापूर चार आठशे, पिंपळगाव वसंत औरंगाबाद भेंडाळी चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केटचा रेट आहे. उमरगा चार हजार सहाशे, त्याचप्रमाणे शेवगाव चार हजार पाचशे, निलंगा चार हजार सातशे, मुखेड चार हजार आठशे रुपये, उमरखेड चार हजार सातशे रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, मुरुम चार हजार सहाशे रुपये, सिंधी सेलू चार हजार पाचशे रुपये, कळंब यवतमाळ चार हजार पाचशे रुपये, बाबुळगाव चार हजार नऊशे रुपये, उमरेड डाकी चार हजार सातशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.